ए आईस्क्रीम तू केली ना, मग मला दे ना मग.
Chat G P T, माईला आहे ना आईस्क्रीम खायची आहे, तर आम्हाला हेल्प कर बरं. माई विचारती आईस्क्रीम कशी करायची, काय करायची, आम्हाला मदत कर ना.
काय?
धर, तुला काय आणलं मी.
काय पुस्तक आणलं का?
हा.
वाचायला?
घे ना, बस, बघ पुस्तक.
चांग चांगलं आहे.
असं उलटं धरलं माई तू.
उलट धरलं.
उलटं धरलं. हां, नीट पकड, बघ तू त्याच्यात, बघ माझ्याकडे काय बघती.
ठीक आहे.
काय काय बघ बरं त्याच्यामध्ये.
अरे छान छान चित्र आहेत ह्याच्यामध्ये. ए वेगळे वेगळे हम्म, पुस्तक आण ना मला.
कशाला?
वाचायला. ए जेवणाची पुस्तक आण ना आपल्याला.
काय वेगवेगळे रेसिपीची का?
हा हा.
रेसिपीची असं म्हण ना मग.
हा, रेसिपीच.
चालन चालन, त्याच्यामध्ये वेगवेगळे केक.
एक का केक कसा बनवायचा, भाज्या कशी बनवायची, एक वेगळे वेगळे प्रा पदार्थ कसे काय बनायचे.
त्याचं पुस्तक आणून देऊ का तुला?
हा, दे.
बरं बरं, आणून देतो. माई, हे बघ, याच्यात कसं लिहिलेलं आहे. Apple, butterfly, cap,
बर.
duck, eye, flower, grapes, house, ice cream, joker, king, काय आहे, lotus, mouth, nose, orange, parrot, queen, रॅबो rabbit, sparrow, T V, umbrella, van, window, Xmas असं लिहिलेलं आहे पाठीमागं माई सगळ्या याच्यामध्ये.
हं, बर. हा.
आणि त्याच्या स्पेलिंग पण लिहिलेलं आहे.
हा, आहे ना. हं,
लहानपणाचे पुस्तक आहेत माहिती.
हं,
त्यांना शिकावं लागतं ना.
हा.
त्यांच्यासाठी ते. काय बघायला चालली का माई?
आईस्क्रीम बघते ना.
आईस
ए आईस्क्रीम तू केली ना, मग मला दे ना मग. ते काय?
काय?
आईस्क्रीम.
ते काय आईस्क्रीम नाही आहे.
मग काय?
ते एक ठेवायचं अंडे, एक ठेवायचं हे ते माई.
असं.
अंडे बिंडे ठेवायचे आहेत ते. पण आपण नाही खात अंडे बिंडे जर.
असं का? बर.
आपण नाही खात अंडे बिंडे. ठेवून देते नीट.
ठेवलं बाबा.
आईस
इथं आईस्क्रीम होती ना कुठं तरी, बघू दे ना मला. हा.
हां.
आईस्क्रीम बघू दे ना.
हा, ए, याच्यात आईस्क्रीम ठेवलेली तर कुठे गेली? मला खायची होती ना.
माई खाऊन टाकली मी ती रात्रीच.
अरे, मला का म्हणून नाही ठेवली तो आईस्क्रीम?
ते हात काढ माई, ती लावते झाकण. आईस्क्रीम केलीच नाही अजून मी, करायची आहे.
बर, मला नाही, मला नाही ठेवली का आईस्क्रीम?
माई तुला आय आईस्क्रीम खायची का तुला?
हा, तूच खाऊन घेतली का?
मग करतो ना.
मला नाही.
अगं माई ती फ्रीज बंद कर बरं, तू इकडं हो, सरक सरक, फ्रीज बंद करू दे.
बर बाबा,
चल होय बरं, चल माई, तुला आईस्क्रीम करायची ना, मग करू ना आपण.
बसले बाबा. हा,
तू तू असं काय करते
बर.
माई? मी बाहेरून आणून देतो तुला.
मला नको, घरचीच खायची मला आईस्क्रीम.
घरची खायची का तुला?
हा, बाहेरची नाही खायची.
घरी घरी करायची का मग आता?
हा, घरी करायची.
थांब मग आईस्क्रीम बनवू आपण, थांब.
हा,
शिक, मला बघावं लागन कोणती आईस्क्रीम बनवायची, काय बनवायची, कशी बनवायची ती.
बर बघ.
हं?
काय?
हे बघ, तुला आता काय पण बनवायचं राहिलं ना, चॅट जी पी टीला विचारायचं.
हा, चार जी बीचा, चार जी बीचा हे बनवायचं ना? कोणचे आपल्याला बनवायचे?
काय
आईस्क्रीमची माहिती मिळेल का आपल्याला
कसली कसली पण
त्यातली? हे येतली आईस्क्रीमची
हा मिळेल ना माई माहिती.
दे, दाखव मला कशी असते ती.
माई हे बघ, ह्याच्यामध्ये ना चॅट जी पी टी आहे आपल्याकडं.
हा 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 हा, केलंय.
आता बघ, हे ओपन केलं मी. हां, आता याला इथं कंटिन्यू करायचं.
हा
हे बघ, ह्याच्यामध्ये कंटिन्यू केलं ना, हा बघ आता इथं आपली माहिती, आपल्याला जे काय पाहिजे असेल ना ते सांगन हे चॅट जी पी टी.
हा हा, बरं, सांग, विचार.
माई मी आता ते प्रश्न विचारतो त्या बाईला, बघ ती सांगन आपल्याला.
हा, बरं, सांगून दे.
आता मला लॉग इन करावं लागेल पहिले.
बरं,
लॉग इन करून घेतो मी आता पहिले, बरं का माई.
हा, घे करून.
हे बघ माई, आता कसं सांगतं ते मला.
हा,
चॅट जी पी टी माईला आहे ना आईस्क्रीम खायची आहे, तर आम्हाला हेल्प कर बरं. ती माई विचारती आईस्क्रीम कशी करायची, काय करायची, आम्हाला मदत कर ना. बघ माई कशी सांगते ना आता ते.
मग
हो हो नक्कीच. मी आईला संपूर्ण पद्धत सांगतो. जे काही साहित्य लागेल ते सुद्धा सांगतो आणि काही सोप्या स्टेप्स सुद्धा देतो, ज्यामुळे आईला आईस्क्रीम बनवायला खूप सोपं जाईल. तुमचे काही विशिष्ट फ्लेवर किंवा इतर काही विचार असतील तर ते पण सांगू शकता.
माई ते आता विचारते तुला कोणते स्वादानुसार फ्लेवर पाहिजे नाहीत तुला.
काय?
काय म्हणायचं मग?
जसे की स्ट्रॉबेरी, चॉकलेट, व्हॅनिला किंवा काही मसालेदार फ्लेवर सुद्धा. जेव्हा तुम्हाला ठरवलेलं फ्लेवर ठरलं तेव्हा मी त्या आधारावर संपूर्ण रेसिपी सांगू शकतो.
मग चॉकलेटी नको.
हा,
चॉकलेटी नको, मला नाही आवडत.
चॉकलेटी नको,
हां.
चाट
मसाले मसाल्याची.
ठीक आहे.
मसाल्याची पाहिजे ना तुला आईस्क्रीम?
हा.
मसाल्याची आईस्क्रीम नसती.
मग काय?
ChatGPT, मसाल्याची आईस्क्रीम असती का?
अर्थातच मसाल्याचे आईस्क्रीम देखील आहे. तुम्ही विविध मसाले आणि फळं एकत्र करून एक अनोखा फ्लेवर तयार करू शकता, जसे की केशर, वेलची किंवा मसालेदार फळं.
हा.
मला तुमच्यासाठी अशी काही मजेशीर रेसिपी सांगायला खूप आनंद होईल.
हा. बर.
बरं, आम्हाला चा मसाल्याची आईस्क्रीम कशी बनवायची ना ते सांगा बरं. माईला मसाल्याची आईस्क्रीम खायची, सांगा बरं.
हो, नक्कीच. मसाल्याच्या आईस्क्रीमसाठी तुम्ही दूध, साखर आणि क्रीम बेस म्हणून घेऊ शकता आणि त्यात वेलची, केशर, दालचिनी किंवा इतर मसाले घालू शकता. त्यासाठी आधी दुधात मसाले गरम करून त्याचा स्वाद काढा. नंतर त्यात साखर आणि क्रीम मिश्रित करा आणि चांगलं फेटून फ्रीजमध्ये ठेवा. अशा प्रकारे तुमचं मसाल्याचे आईस्क्रीम तयार होईल.
चल माई, सांगितलं त्यांनी.
बरं. हा, सांगितलं.
बघ बरं किती हुशार आहे.
हा.
तुला माहिती का? बघ सगळ्या गोष्टी सांगते ते चॅट जीपीटी.
सांग सांगतेत ना. बरं.
तुला काय आ- अडलं ना तर मला सांगायचं, ती हे ChatGPT लगेच सांगन तुला.
बरं.
विचार तुला काय विचारायचं तर.
नाही, आता काही विचार.
काही पण विचारायचं असलं तर मी नेहमीच इथे आहे. आईस्क्रीम बनवताना मजा येईल आणि काही अडचण आली तर नक्की सांगू शकता.
आणि बरं.
माझ्या सगळ्या मदतीसाठी मी तयार आहे.
बरं बरं.
आणि काही हवं असेल तर नक्की कळवायला विसरू नका.
तुला कारल्याची भाजी आवडत नाही ना, तर गोड कशी काय करायची ती बघ.
हा, तशी बघायची का विचारून?
हा.
विचारू का मग तिला?
विचार.
अरे ChatGPT, माई विचारती की कारल्याची भाजी आहे ना कडू असती, तिला गोड कशी बनवायची, तर मला पूर्ण सविस्तर माहिती सांगा ना जरासा.
हो, कारल्याची भाजी कडू असतेच, पण काही सोपे टिप्स वापरून तिला गोडसर बनवता येते. उदाहरणार्थ, कारल्याच्या तुकड्यावर मीठ लावून त्यांना काही वेळ उभं ठेवा, त्यामुळे त्यातील कडू पाणी निघून जातं. त्यानंतर तुम्ही त्यात थोडं साखर, गोड सरबत किंवा इतर गोड पदार्थ घालू शकता. तसेच मसाले आणि टमाटराचा वापर करूनही तिची कडवटपणा कमी होऊ शकतो. अशा प्रकारे तुम्हाला गोडसर आणि चविष्ट कारल्याची भाजी तयार करता येईल.
बघ माई, सांगितली का गोड कशी करायची?
हा, ऐकलंय. हा, सांगितलं.
हा,
हा. मीठ लावायचं न शि- हे ठेवायचं.
बघ किती हुशार आहे. त्यात काय काय टाकायला सांगितलं त्यांनी?
मसाला, मिरची,
आणि हा, मग त्यात गूळ टाकायचा.
गूळ. हा. आळूची भाजी कशी करते ती?
थांब, चालू करू दे मला पहिले.
तिला विचारायचं का आळूची भाजी कशी करते.
चला आता चालू करतो मी आणि माई विचार आता तिला.
आळूची भाजी कशी करते?
आलूची भाजी बनवण्यासाठी तुम्ही सर्वप्रथम आलूंच्या तुकड्या उकडून जाऊन नंतर त्यात मसाले, हिंग, जिरे, हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून छान परतून घ्या. तुम्ही त्यात कांदा, टोमॅटो किंवा इतर शाकाहारी भाज्याही घालू शकता. सर्व मिश्रण छान शिजवून गरम गरम परोसता येईल. अशा प्रकारे आलूची भाजी खूप स्वादिष्ट होते.
बघ माई, तिने सांगितलं चा कशी बनवायची ते.
हा.
येईन का तुला अशी भाजी करता मग? अय माई.
येईन ना, काय झालं नाही.
अगं मग तुझी संग पडतोय मी, म्हटलं येईन का तुला आळूची भाजी बनवता?
हा, येईन. थांब नाही.
काय?
आळूची भाजी आमच्या घरी येऊन करून द्या.
हो, नक्कीच. तुमच्या घरच्या पद्धतीनं आलूची भाजी करायला एक वेगळीच मजा असते. तुम्हाला काही खास मसाले किंवा पद्धत हवी असेल तर नक्की सांगा. मी तुमच्या मदतीसाठी आणि मार्गदर्शनासाठी सदैव तयार आहे.
तूच आमच्या घरी ये आणि करून दे.
थांब.
चालू केलंय असं बोल जरा.
तूच ये आमच्या घरी ये, करून दे भाजी.
ठीक आहे, नक्कीच. मी तुम्हाला तुझ्या घरच्या पद्धतीनुसार करंदी भाजी कशी करायची याबद्दल मार्गदर्शन करू शकतो.
अगं माई, ते कॉम्प्युटर आहे, ते कसं काय घरी येईन? आपल्यालाच बनवावं लागेल.
बर.
काय काय करायचं माई तुला?
द्राक्षाची I ice cream.
थांब, सांगन ते आता.
बर, सांगू.
ठीक आहे, नक्कीच. मला सांगा तुम्हाला कोणत्या प्रकारचं आईस्क्रीम बनवण्याचं आहे आणि मी तुम्हाला संपूर्ण पद्धत आणि टिप्स सांगतो. तुम्हाला काही विशिष्ट फ्लेवर हवे असतील का?
द्रां द्राक्षाची द्राक्षाची आईस्क्रीम.
मस्त. ड्रॅगन फ्रूट आईस्क्रीम बनवण्यासाठी तुम्हाला फक्त ताजं ड्रॅगन फ्रूट, दही किंवा क्रीम आणि थोडं साखर किंवा मध लागेल. ड्रॅग
द्राक्षाची आईस्क्रीम कशी करायची माईला सांगा बरं माहिती. माई विचारते. माई आता द्राक्षाची कशी करायची सांगन त्या आईस्क्रीम.
हो, नक्कीच. द्राक्षीचा आईस बनवून घ्या. त्यात थोडं दही किंवा क्रीम आणि साखर मिसळा. नंतर हे मिश्रण आईस्क्रीम मोल्डमध्ये ठेवा आणि फ्रीजमध्ये सेट होईपर्यंत ठेवा. काही तासांनी तुमचं द्राक्षीचं आईस्क्रीम तयार होईल आणि ते खूपच स्वादिष्ट असेल.
हं.
द्राक्षाची आईस्क्रीम कशी बनवायची सांगितली माहितीने.
हा, दही टाकायचं, साखर टाकायची.
ते आपण चुकीचं वाक्य वापरलं ना, ते मग काही पण सांगतं बरं का, भलतंच काहीतरी सांगतं, मग त्याला नीट व्यवस्थित सांगावं लागतं माई.
हा. बरोबर. हा.
समजलं का? असं आहे, अक्षर चुकलं ना तर मग ते नीट सांगत नाही, व्यवस्थित सांगावं लागतं जरासं त्याला, असं आहे.
बरोबर आहे. हा. भोपळ्याची आईस्क्रीम कशी करते ती सांगा.
काय भोपळ्याची आईस्क्रीम बघायची का माई तुला?
हा.
थांब आपण तिला विचारू बरं का.
हा, विचार.
भोपळ्याची आईस्क्रीम कशी करायची सांगा बरं माईला. भोपळ्याची आईस्क्रीम कशी बनवायची ती सांगा. थांब सांगन माहिती आपल्याला, भोपळ्याची आईस्क्रीम कशी करायची ती सांगन आता.
सांगून दे ना.
तुला का बरं भोपळ्याची आईस्क्रीम खायची?
खायची.
आईस्क्रीम बनवण्यासाठी तुम्ही ताजा भोपळा उकळून त्याचं पेस्ट तयार करा आणि त्यात दही किंवा क्रीम, साखर, थोडं दालचिनी पावडर किंवा जायफळ घाला. हे मिश्रण छान मिसळून आईस्क्रीम मोल्डमध्ये ठेवा आणि फ्रीजमध्ये सेट होऊ द्या. अशा पद्धतीने भोपळ्याचं आईस्क्रीम खूपच स्वादिष्ट होतं.
ChatGPT, काही भाज्यांची आईस्क्रीम आपण बनवू शकतो का? जशी मेथीची भाजी, आंबट चुकीची भाजी, पालकाची भाजी, याची आईस्क्रीम बनवू शकतो का? जरा माईला सांगा बरं कसं करायची ती.
कोणची?
हो, नक्कीच. जर तुम्हाला अशा भाज्यांचं आईस्क्रीम बनवणं असेल तर त्यासाठी थोडे वेगळं आणि सर्जनशील तंत्र वापरायचं लागतं. उदाहरणार्थ, ताज्या भाज्यांना हलकं उकळून त्याचं पेस्ट बनवून त्यात गोडी वाढवण्यासाठी थोडं साखर, दही किंवा क्रीम आणि काही सुगंधित मसाले घालू शकता. नंतर हे मिश्रण आईस्क्रीम मोल्डमध्ये ठेवून फ्रीजमध्ये सेट होऊ द्या. अशा पद्धतीने तुम्हाला वेगळ्या भाज्यांचं आईस्क्रीम बनवता येईल आणि ते खूपच मजेशीर आणि चवीला वेगळं लागेल.
माई तिने सांगितलं कसं कसं करायचं, सगळं रेसिपी सांगितली त्यांनी.
बरं. भाजी करायची
नाही, भाजीची आईस्क्रीम हा ते पण सांगितलं.
करते तू? बरं, मस्त आहे रे भाजीची आईस्क्रीम. आपण सगळ्या भाज्या आणू आणि आईस्क्रीम करू.
हां बरं बाई चालन.
हा,
कोणत्या कोणत्या भाज्या आणायच्या मग मला सांग.
सगळ्या. मी पालकाची, मेथीची,
सगळ्या कोण? हां
चंदन बाटव्याची, आणि दुसरी तांदूळच्याची, अजून चापताची.
चालेल, एवढ्या भाज्या आणतो मी बाजारात जाऊन, मग त्याची आपण भाज्यांची आईस्क्रीम करून बघू.
हा. आण. हा.
आणि तू मसाल्याची पण म्हटली ना, मग त्याची पण आईस्क्रीम बनवून बघू.
हा. हा.
तर लवकरच आता आपण भाज्यांची आईस्क्रीम बनवून बघणार आहे.
हा.
आणि माईने आज सांगितलेलं आहे भाज्यांची आईस्क्रीम कशी बनवायची, काय बनवायची. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला भाज्यांची आईस्क्रीम दिसेल.
हा. हा.
लवकरच तुम्हाला भाज्यांची आईस्क्रीम दिसेल.
हा.
आम्ही वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भाज्यांची आईस्क्रीम कशी करायची, काय करायची, त्याची रेसिपी काय तुम्हाला सांगणार आहे.
हा.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता.
बरं.